ए इन्स्टामार्ट वरून ऑर्डर टाक ना दुधाचे. दूध. आज ऑनलाईन नव्हता काय? हो नव्हते, बाहेर गेले होते.
ती आले. ए विद्या.
मुलीच्या स्कूलमध्ये गरबा होता ना. स्कूलमध्ये गरबा होता ना तिच्या, मग तिकडे गेलो. आत्ता घरी आले.
हा, पहिला जाऊन ये.
आणि मिस्टर पण आलेत ना आज घरी, काल रात्री आले.
मम्मा, कैसे छोटे छोटे
ओके.
नंतर बघ.
पाऊस आहे का? पाऊस नाहीये, थोडासा आहे, थेंब थेंब, बारीक बारीक. हाय रॉकी ब्रो. जीजू कुठे आहे? जीजू आता हॉलमध्ये आहेत. काल रात्री झाले. भाविक हाय ताई, हाय. काल रात्री बोलत होते जीजू live वरती.
भारी.
थांबा आले, थांब वेट कर.
मम्मा.
हा ठीक आहे. जीजूकडे दे. अरे थांब, आत्ता दमून आलोय आम्ही. जीजू बोलती का नाही माहिती नाही, दमून आलोय. स्कूलला गेलतो तिच्या, गरबा वगैरे होता ना तिकडे गेलतो.
जेवायला काय बनवणार? आत्ता तर घरी आले. बाहेरूनच थोडं खाऊन आलो येताना. सोडून
झाली.
थांबा, आले. 1-2 मिनिटांनी आले. नंतर येतो, प्यायला बसले. ठीक आहे. तू प्यायला बसलाय? नाही, सकाळपासून भांडे नाही आवरले. बाहेर गेलो होतो ना. जसं आहे तसेच आहेत भांडे, किचन पूर्ण तसाच आहे. मग ते आता क्लीन करते, भांडे लावून घेते, मग भांडे घासते. मला रॉकी, मला बेवडा रॉकी बोलत जा. हा, बेवडा रॉकी. स्वप्नील जोशी, हाय. नाही झालं जेवण, आता आले घरी. आता किचन क्लीन करते, भांडे वॉश करते.
ए इन्स्टामार्टवरून ऑर्डर टाक. हा, इन्स्टामार्टवरून ऑर्डर टाक.
क्या चाहिए?
दूध
हाँ, और कुछ?
आणि जेवण घरी बनवायचंय. जेवण घरी बनवूया ना? जेवण घरी बनवायचं का?
हा, मागूया.
बाहेरून मागूया.
हा, कारण मी आता नाही जाऊ शकत.
ठीक आहे, मग दूध आणि भेंडी मागव, भेंडी जॉनसाठी 20 रुपयाची मागव.
ओके.
पप्पा,
म्हणजे
हेल्प कर मला, हेडफोन
जेवण ताई छान आहे ना?
कुठल्या बघ.
काय छान आहे जेवण?
5 minutes, no, माझी back is paining.
कशाला घरी बनव,
Give me 5 minutes, no.
कधी येणार?
घरी बनवतात जेवण हॉटेललाच करा.
5 minutes नाही, माझी बॅक पेन करते, मी थोडंसं रेस्ट करतो मी आता.
बाहेरूनच मागवणार आहे. तर बाहेरून आलोय आम्ही, थोडंफार खाऊन आलोय.
Thank you.
हॅलो विद्याताई, हॅलो मंगलताई. काय ते तुझं नाव काहीतरी बोलला होतास तू. दाब देताय का सांगताय? व्हिडिओला लाईक केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आकाश, आकाश, हा कसा आहेस? विचारते, विचारत होते त्यांना. दाजी आले का? हो आले ना, काल रात्रीच आलेत, 1:30-2 वाजता. तेव्हा live चालू होती.
एक कितना? 1 litre, 2 litre?
हा, अर्धा लिटर.
बस.
हा, अर्धा लिटरच मागव. मन्नू हाय ताई.
और
भेंडी मागव 20 रुपयाची.
हाँ.
आणि तू कशावर ते स्विगीवर आहे का?
हा, इन्स्टामार्टवरती.
ब्लिंकिट आहे तुझ्याकडे?
हा, आहे ना.
मग ब्लिंकिट वरून मागव आणि ऑरेंज मागव, ऑरेंज.
ऑरेंज नको मागू, ते नाही आता ते.
अरे सॉफ्ट वाला ऑरेंज. देशी आहे का? काय देशी आहे? जेवण झालं का ताई? नाही, आत्ता बाहेरून आले. रोहित तुझ्या आई.
घ्या ना त्यांना live ला.
अरे उस पे दूध नहीं है रे.
मग ठीक आहे, मागव स्विगीवरून मागव. आणि आहे ना ते स्प्रिंकल्स आहे ना, स्प्रिंकल्स
वो
वेपर्स असतात ना,
हाँ हाँ हाँ.
ते एक डब्बा मागव मला. आकाश काल आले होते ते live वरती. अंबानी आहे का? ताई जेवण केले का? नाही, आत्ता बाहेरून आले. तिच्या स्कूलमध्ये दांडिया वगैरे होता ना, तर तिकडे गेलो होतो. मग आता घरी आले. ते सकाळपासून किचन वगैरे असंच होतं ना, मग आता क्लीन करते. बघू परत कधीतरी.
पप्पा, हे विद्या, इकडे ये.
हा थांब, मी भांडे वॉश करते.
आणि ती माझी हेल्प करतात. माझी करतो. माझ्या झाले की पत्ता घे शॉपिंग करायला. ते मी बनवून आले सगळं.
Vidya, which one?
Red कलरचा.
Okay.
काय लय पैसे असतील तर दे. सामान मागवतोय ना आम्ही. अमर हाय.
खेल ना खेल.
आणि बाबा फोटो घेतात.
लेट लेट रुक ना, उसमें सेल कौन सा लगता है देखता हूँ मैं.
ताई भाची काय करते?
उसमें लाइट लगता है ना, तो लाइट के लिए सेल चाहिए.
आत्ता ती दमून आली आहे बघ. तिच्या पप्पांनी तिला आता ना टॉईज वगैरे घेऊन दिले.
मैं देख रहा हूँ कौन सा अपना पक्का है, AAA.
ते काहीतरी बॅग सारखं आहे, ते 2000चं घेऊन दिलं. ती खेळत बसली. आता रडत होती ती गाडीमध्ये, मला टॉईज पाहिजे म्हणून. तिच्या स्कूलमध्ये गरबा होता ना आज, तर तिला रेडी करून घेऊन गेले होते.
मैं करके देता हूँ तेरे को, मैं सर्व करके देता हूँ, रुक तू. हाँ.
हाय पोरी.
लो और लो
हाय बालाजी दादा.
क्या रे ब्रो?
लो इधर आता मुझे.
हाँ ब्रो, आता हूँ ना मैं, थोड़ा सा रेडी होके आता हूँ.
मैं कुछ तो बना दे.
हो, नकली शॅम्पू. खूपच कामात आहे. एकच एकच दोन्ही कसं जमतं? तू कसं काय? हाय लक्ष्मण दादा. हाय हाय सगळ्यांना. मी आज चाललोय गावी. कुठे? sangli ला? जयसिंगपूरला. जयसिंगपूरला.
ते तुला
शेअर करतो.
हा, फक्त
उद्या सुट्टी आहे म्हणून का?
तुला नंतर देतो. हा.
हाय नरेश दादा, सिद्धार्थ दादा, बोलो काय करते काय नाही.
फोन ठीक झाले की नाही?
ए ते बॉटल त्याच्या गाडीमध्येच विसरून आली आहे बघ ती.
क्या?
ते घरातून सकाळी घेऊन गेलती ना ती वाली.
हाँ हाँ, कोई बात नहीं.
वो बात नहीं, हम कल लेके आए.
हा कोई बात नहीं.
कोई बात नहीं, हम लेके आएंगे.
ठीक है, लेके आओ ना फिर.
बाबा, सगळे साठी हेल्प करा.
बाळू माझ्या चांगलं दोनच दिवस मिळाले.
हे विद्या,
हा बोल ना.
दूध, भेंडी आणि ते तुझं वेफर्स जे काय आहे ते.
हा.
बस नी?
हा बस.
Anything else?
नाही नको.
ओके.
दोनच दिवस मिळाले लीव. दोनच दिवसाची मिळाली. अजून कुठे कुठे फिरायला जातस? मन्नू. मन्नू कोण आहे? मन्नू ताई हाय. ही मन्नू लई हुशार आहे. जय शिवराय ताई, तुम्ही कुठून आहात? तुम्ही बीड शिरूर कसारा लाईक केला आहे, thank you. मी मुंबईमधून आहे. तुम्ही कुठून आहे? तुम्ही बीडवरून आहे का? हॅलो दीदी. हॅलो नरेश दादा.
का?
बाबूलाच कसे? हे का हाय?
इथे समोर आहे ना.
काच. हा,
हे का हाय?
कशाचं?
हे का हाय? हे का हाय?
ताई तुम्ही कुठे राहता? मी नवी मुंबईमध्ये राहते.
हे का हाय?
नकली शॅम्पू.
सगळं साधा बघ.
सगळं सांगतो आल्यावर. विद्या, ऑर्डर प्लेस केलं, येईल.
हा.
हा,
हा ठीक आहे.
जाऊन फ्रेश होतो.
पाऊस खूप आहे इकडे. कुठे आहे? मुंबईमध्ये? काय कर रहे हो दीदी? भांडे घास रहे है भैया.
भिजत नाही ना त्या काचेत.
नाही जा. जा. निवळ.
कोल्हापूरला, हा कोल्हापूरला पाऊस आहे ना? अरे मी sangli सगळीकडे जाते फिरायला, असं आहे का? सोनू हाय. ताई आज बाहेरूनच मागवणार आहे. हाय सुभाष दादा. म्हणे तू व्हिडिओ टाकला नाही अजून. पण आकाश दादा पाऊस खूप आहे ना, मग जाणार कसं? पूर आलाय बोलतायत ना तिकडे. अरे माझी एक्झाम चालू आहे म्हणून नाही जमलं. तुमचीच आयडी आहे का ही? दोन्ही डीपी सेम आहे. आहे चालू अजून रस्ता आहे काय चालू? I can see you. Prashant दादा हाय, जय श्रीराम, जय श्रीराम. ऐक ना नकली शॅम्पू दादा नाही आलाय का live? दुपारी आले होते ना live दादा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय दादा. हाय हाय मामा, कसा आहेस तू? जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हो हो, नीट झाले मी आता. ताई मुंबईमध्ये पाऊस आहे का? आत्ता तर नाहीये. मगाशी तिच्या स्कूलमध्ये होतो त्यावेळेस येत होता पाऊस दुपारी. ताई स्वयंपाक झाला का नाही अजून? नाही नाही, आज बाहेरून आहे जेवण.
मला ओळखलं का? प्रेम शॉपिंग. हा, तुम्ही एकदा दोनदा येऊन गेलता वाटतं हॉटेलमधून का? मग काय मज्जा आहे बाबा. मी आता कोल्हापूरमध्ये जाऊन जेवण करणार. का बरं असं? हो येतंय ताई. भांडी नाही, भांडी धुवायला येत आहे. ओंकार जाधव, जय श्री स्वामी समर्थ. मी इकडे भांडी क्लीन करते आणि तिकडे माझी पोरगी आहे ना पसारा करते हॉलमध्ये. खेळे ना गरबा, तिच्या स्कूलमध्ये गरबा खेळायला गेलतो. खेळले दमले म्हणून तर आहे ना जेवण वगैरे बनवणार नाहीये, बाहेरून मागवणार आहे. अजून नाही मागवलं जेवण, अजून टाइम आहे जेवायला, आत्ताशे 8 वाजले. जेवण तिकडेच चांगलं मिळतं कोल्हापूरमध्ये. बाहेरून काय मागेल? लवकर जेवण केलं नाही, जेवण केलं येताना फक्त पाणीपुरी वगैरे खाऊन आले. हां बरोबर ओळखलं, आपलं बोलणं झालं होतं पार्ट जॉब बिझनेसबद्दल. हां हां, 2 वेळा काहीतरी येऊन गेलता तुम्ही. ताई माझ्या कमेंट्स इग्नोर का करत आहे? अरे वरती चालल्यात कमेंट्स सगळ्या आणि मी हात ना लावू शकत आहे बघ, मोबाईलला हात ना लावू शकत आहे. ताई आराम करायचं ना मग, उद्या घासायची भांडी. हे सकाळपासूनची भांडी, किचन फक्त क्लीन करून ठेवते, बाकी काय नाहीये. जेवण तर बाहेरून मागवणार आहे ना, आणि थोडीशीच भांडे. आग लागो माझ्या सगळ्या कमेंटला. रॉकी तू आहेस का हे? कोणते गाव तुमचे? मी अक्कलकोटची. तुमचं गाव कोणतं? हो का, मग बरं आहे. तुमचं नाव? माझं नाव विद्या. यमराज नमस्कार सर्व दादा ताई. अरे मी काय विहारलं तुला नकली शॅम्पू दादा live आलता दुपारी, विचारलं तुला.
मी तर आज live ला नाही आले, मी आत्ता live ला आले. लाईक कर दिया, thank you. जेवण झाले का ताई? नाही, जेवण नाही झाले. जय भीम ताई. हाय किरण दादा. प्रफू हॅलो मॅडम जी. हॅलो भैया जी. तुम्ही पण असता का live? कोणाच्या live वरचं बोलताय तुम्ही इथे? मी तर रोज असते live ला, फक्त आजच नव्हते कारण मी तिकडे स्कूलला गेले होते ना. नाही जेवण नाही. तुमचं झालं का जेवण? रोशन दादा हाय. इथं बसल का नाही बसल? इकडं बसवते, पडल. लाईक डन ताई, thank you. आज छोटी खूप दमली आहे, गरबा खेळायला गेली होती ना स्कूलमध्ये, मग तिचे पप्पा पण आलेत. मग पप्पा आल्यामुळे आज जरा जास्त लाड आहे. मग टॉईज मागितलं, मग ते टॉईज वगैरे घेऊन दिले. मग आता हॉलमध्ये बसली आहे टॉईज खेळत. आज बाहेरून जेवण आहे, बाहेरून. मी तर आज मटण खात आहे. आम्ही नाही खात, नवरात्री आहे ना, नवरात्री संपल्यानंतर आमच्याकडे असणार मटण. तू बोलला का मग दादाला सांग, दादाला म्हणून सगळीकडे फिरते म्हणून Mumbai, Dubai, whatever. Like subscribe done ताई, thank you.
ते मी कोणाला सांगत नाही बसत, तुझं तू बघ. असं का?
बाबा एवढं बनवायचं
कट्टी मग. मी तुमची live स्क्रीनवर पाहतोय. मंगळसूत्रावर नाव काय आहे? माझं आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे. गाडीच्या स्क्रीनवर कारने चाललंस तू? कोई आया, पार्सल आया. हा, वेट वेट.
पासून. Hello, hi, hello.
कपडे घातले मी.
अरे
तर काय नाही, दूध मागवलं पप्पा.
ते सेल मागवले. अरे सेल मध्ये बाहेर लाईक घेते ते सेलला पण मागवलं.
ठीक आहे, पप्पा आल्यावर लावून देतो. धर. मी यावर भांडे वॉश करते पहिले. ओके.
बोलू शकतो सगळं.
नको. खेळ. तू कपडे नाही घातले ना, टी शर्ट घालून मग बोलायचं. टी शर्ट घातल्यानंतर बोलायचं live. हॅलो बच्चे, गेली ती. काय करतोय रे? करतीये ती. मन्नू अंटी कट्टी बालबट्टी. नकली शॅम्पू घ्यायला का?